आणि तुमच्या आपल्याला खरंच कौतुक करेल असे मान्यवर जरूर लाभले पाहिजे. आणि दांडी गुल, जरी तुम्ही दोन ठोकले ना तरी मी कमी नाहीये. माझं बॉलिंग लाईन मला भेटत नव्हती, टप्पा भेटत नव्हता. टप्पा भेटल्यानंतर कार्यक्रम जरूर केला आणि इथून फलंदाज बाद शंकरला माघारी परतावा लागेल. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये फलंदाज इथून आउट होतोय. 9 धावा धाव फलकावरती चेंडू झाले आतापर्यंत 4, लागोपाठचे 2 4 2 चौकार आले. गोलंदाज अमोलला आपण पाहतोय. नेक्स्ट मॅच टॉस आपण करणार आहोत. टीम नाटोशीचे कॅप्टन उपस्थित आहे आणि त्यांच्यातून फाईट करणारा संघ अमरोप दत्त विनंती करतो या कॅप्टन, नाटोशीचे कॅप्टन उपस्थित आहेत. ब गटात पहिली मॅच असणार आहे. हे क्रिकेट आपल्याला अतिशय तळपत्या उन्हामध्ये सर्व खेळाडू पहा, पाणी पित राहा मित्रांनो. जल हे फार इम्पॉर्टंट आपल्या शरीरासाठी आणि पाणी पित राहायचं लक्षात घ्या. उन्हाचा तडाखा आहे. इथून धावसंख्या धावफलकावरती 9, 1 विकेट मिळाली आहे. 4 बॉल झाले. हा सुरेख मासा घालायला लागलाय. हा गोलंदाज नाही तर खरंच कौतुक करेल. त्याला माहिती आहे, कमबॅक केलाय, माहिती आहे ना, अतिशय चांगली गोलंदाजी या गोलंदाजाने केली आहे. छोटा पॅकेट आहे पर साला बडा धमाका आपल्याला पाहायला मिळतोय. 2 जरी चौकार आले ना तरी थांबणार नाहीये. कमबॅक करण्याची ताकद माझ्यामध्ये आहे, कमबॅक करण्याची जिद्द माझ्यामध्ये आहे. जरी 2 चौकार फुटले ना मला, मी थांबणार नाहीये. सहजासहजी 2 विकेट्स घेतले आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतं. 5 चेंडू झाले आणि धावा खर्च झाला 9 आणि महत्वाचे 2 विकेट. आता हॅट्रिकच्या उंबाट्यावरती आहे गोलंदाज, विकेट घ्यावी लागेल. दुसरा गोलंदाज ठरणार का त्या संघामधला हॅट्रिकचा? आपण जरूर पाहूया. मिळणार आहेत. कॅप्टन सांगत होते अजून एक मॅच आहे आमचं, तिसरं राऊंड, आम्हाला खेळायला जायचं, मात्र नाही, ही मॅच महत्वाची आहे. तिथे पोहोचल्यानंतर तिथे देखील कार्यक्रम चांगला करतील. बेस्ट ऑफ लक असणार त्या मॅच साठी देखील त्यांना. आणि इथून चांगलं क्रिकेट त्यांच्या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि इथून एक चेंडू शिल्लक आहे. हॅट्रिकच्या उंबाट्यावरती गोलंदाज अमोल हलक्या हाताने खेळून काढला. आपल्याला पाहायला मिळतो क्षेत्ररक्षक तिथे आहे. एक सिंगल, हरकत नाही आहे, थोडासा हलका राहिला. धावसंख्या 10 या आकड्यावरती आहे. धावसंख्या धावफलक 10. षटक क्रमांक पहिले संपलं. हे पॉवर प्लेचं आपल्याला जरूर पाहायला मिळेल. त्यानंतर 12 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते ते 10च्या घरामध्ये.
बोलतो यार, स्लोवर वन चेंडू. इथे पहा काय गोलंदाजी, कौतुक करेल अक्कीच, कमी करेल तितकं, कारण अक्की आणि अमोलकडे बघितलं ना मला थोडंसं सेम वाटतं गोलंदाजी करत असताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि इथून आपल्याला पाहायला मिळतं चांगलं क्रिकेट नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं. इथून गोलंदाजी चांगली आहे, गोलंदाजी सुरेख आहे. फसवायचा प्रयत्न चालू आहे, विकेट घ्यायचा आहे, कारण आपल्याला माहिती आहे प्रत्येक जण इथे जिंकण्यासाठी आला, हरण्यासाठी कोणी देखील आला नाहीये, प्रत्येक जण जिंकण्यासाठी आला इथे. बोलत यार, पुन्हा एकदा थोडीशी दांडी वाढली, असं वाटतं की मागल्या दारानं चोरी झाली असती, मात्र थोडासा राहिला वाईट. पंचांचा इशारा आपल्यापर्यंत पोहोचला आणि इथून वाईट धावसंख्या पुढे सरकली आहे ती मात्र धावफलक 11 स्कोर 2 गडाच्या मोबदल्यामध्ये 2 विकेट्स गेलेत, चेंडू झाले 1 आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतं. आणि इथून सांगायला गेलं ना आतापर्यंत आपण 11 धावा धावफलकावरती लागलात. एक चांगलं क्रिकेट त्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय. चेंडू झालाय आतापर्यंत एक, षटक क्रमांक मार्ग असतो दुसरं. स्पीडअप घ्यायचा की वेळेचं बंधन करा, हे मॅच फार इम्पॉर्टंट आहे. बोलत यार, इथून हा चेंडू देखील सुरेख टप्पा पडल्यानंतर एक सिंगल मिळते. गोशांकी क्षेत्रामध्ये हा चेंडू गेला, ते सांगतात एक सिंगल आली आहे. सिंगल डबलने धावा होत आहे. पण धावसंख्या धावफलकावरती 12 या आकड्यावरती. षटक क्रमांक मार्गसचा दुसरा चेंडू झाला आतापर्यंत 2, 4 चेंडू शिल्लक दुसऱ्या षटकामधल्या. आणि इथून हा फटका देखील चांगला, क्षेत्ररक्षक पाठलाग करतो, अजून एक क्षेत्ररक्षक तिथे एक सिंगल मिळते आणि इथून फेकी करेपर्यंत एक सिंगल वरती समाधान मानावं लागेल. चांगलं क्रिकेट खेळावं लागेल या मॅच मध्ये. धावसंख्या धावफलकावरती 13 या आकड्यावरती 3 चेंडूचा खेळ झाला. आकी फार वेग होतो आकी. एक क्रिकेट देखील चांगलं पाहायला मिळते. आउट फास्ट मिसफील्ड झाले, थोडीशी अशी चुकी करून चालणार नाहीये. धावा किती असणार, विकेट मिळणार, रनआउटच्या स्वरूपात फलंदाज बाद, माघारी परतावं लागेल, आल्या पावली निघावं लागेल आणि इथून विकेट मिळते आणि धावसंख्या धावफलकावरती 14.
14 या आकड्यावरती पाहायला मिळतं आणि चेंडू झाले आतापर्यंत 4. गुणलेखक भूषणचं कौतुक करायला आपल्याला पाहायला मिळतं. फार अशी मेहनत घेतली आणि स्कोरर असणं फार इम्पॉर्टंट आहे. पहा आजचा दिवस चांगला आहे आणि इथून चांगलं क्रिकेट या मॅचमध्ये खेळावं लागेल. पुन्हा एकदा हा चेंडू वाईट आहे. वाईट चेंडूचा इशारा पंचांचा आपल्यापर्यंत पाहायला मिळतोय. वाईट चेंडू आला. धावसंख्या धावफलकावरती पाहायला गेलं धावफलक 14च्या घरामध्ये. षटक क्रमांक चालू आहे. दुसरा बॉल तयार. स्लोवर वन होता. झेल खाली क्षेत्ररक्षक आहे. टिपलाय झेल सागरने आणि फलंदाज बाद. एक हार्ड हिटर फलंदाज आहे टीम अमृत संघाचा आपल्याला पाहायला मिळतं.
आंब्रुळे. आंब्रोळे, आंब्रोळे आणि आंब्रग आहे.
अमृत संघाचा एक चांगला झेल, चांगला ढेल टिपला आपल्याला पाहायला मिळतो. धावसंख्या धावफलकावरती 15 या आकड्यावरती चेंडू झाले 5. 1 to go. Akki फार वेळ घेतो षटक टाकण्यासाठी. आपण बघतोय वेळ फार घेतो आपल्याला पाहायला मिळतंय.
बॅट्समॅनला बॅट्समॅन येणार बॅट्समॅन लेवल की तोपर्यंत ते काय करणार?
अक्कीवरती लक्ष नक्कीच असणार आहे. बॅट्समन या लवकर.
त्यांना या म्हणा. लई टाइम गेला का 12 वाजला.
1 to go. शेवटचा चेंडू आहे. हा फटका मात्र धावा किती देऊन जाईल आणि मिळेल फक्त एक सिंगल. धावसंख्या 16. षटक क्रमांक दुसरं संपलं. टीम मीटिंग न घेता लगेचच तिसरा गोलंदाज तयार करायचा आहे, लक्षात घ्या.
आंब्रग एक्सप्रेस.
तर इथे पाहायला मिळतं टप्पा पडल्यानंतर डिसिजन काय नक्कीच आपल्यापर्यंत सांगतील. दोन पंच एकत्र आल्यात, आपल्यापर्यंत कॉल नक्कीच समजेल. टीम मीटिंग लगेच घेऊ नका. जो डिसिजन असेल पंच आमच्यापर्यंत कळवतील, लगेच तुमच्यापर्यंत आम्ही कळवतोय. नेक्स्ट मॅच नाटोशी आणि टीम अमरक वॉर्ड. मी विनंती करतोय कॅप्टन या, नाटोशीचे कॅप्टन उपस्थित आहेत. टॉस झाला नाही, टॉस करायचा. मी विनंती करतोय सचिन साहेबांना की टॉस करून घ्या. नेक्स्ट मॅचचा टॉस करायचा.
चांगला फटका घेऊन काढला क्षेत्ररक्षक. तिथे आपल्याला सूरज पाहायला मिळतोय. एक चांगला खेळाडू सूरज. एक
डायरेक्ट बघ.
अमरक एक्सप्रेस श्रीकांत 200चं कॅश प्राईज जरूर त्याच्या नावावरती झाला. गोलंदाजी अतिशय चांगली लेडीजचा बॉल 10 धावा या खेळाडूने डिफेंड केल्या. तोच गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये. ओव्हर नंबर 3 खेळून काढला. क्षेत्ररक्षक होता तिथे, मात्र झेल ड्रॉप. त्यानंतर रनअपची संधी आहे, मात्र थोडं लक्ष नव्हतं.
प्रकाश पवार आपला यांच्या
माननीय सन्माननीय प्रकाश पवारजी अप्पा यांच्या हस्ते आपण गटातला पहिला मॅचचा टॉस करतो. एका बाजूला अमरक दत्तवाड आणि दुसऱ्या बाजूला नाटोशी, या दोघांमध्ये टॉस करणार आहात. दोन्ही संघाला ऑल the best साहेबांकडून. आणि हो, इथे जाईल हाय हँडसम जातोय, भिरकावून दिला चेंडू सीमा रेषा पार. मिळतील धावाचा षटकार येतो. बॅट्समन आपल्याला पाहायला मिळाला. खेळाडू विशालच्या बॅटमधून षटकार.
विशाल.
Toss Natoshi toss win, electing first bat. चेंडूची मागणी केली तर धावसंख्या धावफलकावरती पाहायला गेलं ना तर 25 आणि स्कोरबोर्ड 25च्या घरामध्ये. चेंडू 3 झाले, 3 चेंडू शिल्लक आहेत.
चार बॉल, चार बॉल, चार चेंडू.
चार चेंडू
थोडस
24 झाले.
4 बॉल झाले.
या बॉक्स मध्ये
जुना चेंडू द्यायचा लक्षात घ्या, जुना बॉल द्या लवकर मैदानाच्या आतमध्ये.
सिक्स कोणी मारला?
जरा एक एक रन पाहायला. लक्ष ठेवा रे, लक्ष ठेवा.
बरोबर आहे रे, 4 बॉल झाले.
4 चेंडूचा खेळ झाला. या मॅच मध्ये काहीतरी वेगळे चित्र जरूर बघायला मिळेल. धावसंख्या 25 25. आज सूरज चांगला फटका. जर पाठी सूरज राहिला असता तर झेल झाला असता. सूरज फार पुढे राहतोय आणि इथून
चार आहे ना?
चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या धावफलकावरती 29 29च्या घरामध्ये. 5 चेंडूचा खेळ झाला. 1 to go. 28 28.
इथून चांगला खेळ करावा लागेल. शेवटचा चेंडू, 1 टू गो. हो, स्लोवर वन टाकायचा होता मात्र जमला नाही. या वाईटचा इशारा पंचांचा आपल्यापर्यंत पोहोचला. 29 स्कोर बोर्ड, 29 धावा धावफलकावरती आहेत. हा शेवटचा बॉल असणार आहे. सेकंड फलंदाज आपण विशालला पाहतोय आणि हो, विशालच्या बॅट मधून काय फटका आहे. टायमिंग प्रॉपर आहे. वन बाव सीमा पार, चौकार. मिळतील धावा 4. धाव संख्या 4 ने पुढे सरकली आहे. ती मात्र 33 33च्या घरामध्ये आणि 34 धावांचं लक्ष या मॅच मध्ये पार करायचा. बॅटिंग करत असताना बनवल्या अमरोळ संघाने आणि ते मात्र आता टार्गेट ठेवला अमरक संघावरती. ते 34 धावांचं तिथून पार करत असताना जो संघ जिंकणार तो बक्षीस पात्रामध्ये जाणार आहे. आणि ब गटातली पहिली मॅच नाटोशी आणि अमरक दत्तावाड यांच्यामध्ये होणार आहे आणि त्यामधून कोणता संघ येणार वरती आज आपण पाहणार आहोत. नेक्स्ट मॅच लगेच तयार राहायचं हे लक्षात घ्या. जास्त वेळ घेऊ नका. टीम अमरुळे संघ लगेच क्षेत्ररक्षण लाईनअप पाहिजे. लाईनअप कंपल्सरी स्पर्धेचा नियम आहे. 30 धावा या मॅच मध्ये अजूनही बनवायचे आहेत, लक्षात घ्या. स्पीड अप घ्या, वेळ घेऊ नका. वेळेचं बंधन करणं फार गरजेचं आहे हे लक्षात घ्यायचं आहे. 34 34 या मॅच मध्ये बनवायचे आहेत. चला स्पीड अप घ्यायचा. बॅट्समॅन पाठवा. टीम आपल्याला पाहायला मिळते अमृत संघ बॅटिंग पाठवायचं मैदानाच्या आतमध्ये. वेळ घेऊ नका.
काय बाई, पाणी पाहिजे बाई. दादा, ते पाणी पडून दे की. आज एवढेच आहे.
12ला 5 कमी आहेत.
स्पीड अप घ्या, वेळेचं बंधन करायचं आहे, जास्त वेळ घेऊ नका हे लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो, कारण वेळ फार घेऊ नका हे लक्षात घ्या.
डायरेक्ट पण शिकायला का
स्पीड अप घ्यायचं आहे. मॅचमध्ये 34 34 धावा अजूनही बनवायच्या. एक बाजूला संघ अमरक आणि दुसऱ्या बाजूला आंब्रुळे, या दोघांमध्ये टफ फाईट पाहायला मिळेल. जो जिंकणार आहे तो बक्षीस पात्रामध्ये बाजी मारणार आहे, लक्षात घ्या. स्पीड अप घ्या, जास्त वेळ घेऊ नका. 34 धावा बनवायच्या आहेत. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज ट्रॅकवरती आपल्याला पाहायला मिळेल सूरज
हा बॉल माहिती आहे तुला ओढता पाच.
आंब्रुळे संघाचा. आणि सूरज टू सूरज, नाही थांबणारी गाडी ही वेगाने धावणार आहे आणि चेंडू जाईल सीमा पार, जाईल दंदन करत चौकार, मिळतील धावा 4. का फटका राहिला सूरजचा, आपल्याला अतिशय चांगला पाहायला मिळतात.
दादा, राजकुमार शेलार वांजुळे गावचे रकामे ख्याती आहे त्यांची, मोठा प्लेअर आहेत
माननीय सन्माननीय आपल्याला पाहायला मिळतात राजकुमार शेलार, एक मोठं नाव आहे क्रिकेटमधलं, आपल्याला पाहायला मिळतं क्रिकेट विश्वामधला एक चांगला खेळाडू.
राजकुमार शेलार.
विनंती करतो दादा व्यासपीठावरती या, तुमचं देखील सहर्ष सहर्ष स्वागत. एक हिरा आहे, एक कौतुक करेल त्या खेळाडूचं, तो एक चांगला खेळाडू आपल्या व्यासपीठा दिशेने येताना आपल्याला पाहायला मिळतो. Welcome आहे दादा, thank you so much champion ट्रॉफीला भेट दिल्याबद्दल तुमचं देखील सहर्ष स्वागत. बॅटची कडा, चेंडू जाईल, एज घेतल्या, एक गोशांकी क्षेत्रामध्ये चेंडू गेला, एक सिंगल मिळते. धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळेल 5 आणि स्कोरबोर्ड 5च्या घरामध्ये.
ए
अजूनही 29 मॅच मध्ये बनवायच्या मॅच जिंकण्यासाठी टीम अमरक संघाला. कोण जिंकणारी मॅच?
ओव्हर
अजून एक चांगला फटका जाईल सीमारेषा पार, मिळतील धावा इथून 4 धावा होतात. काय फटकेबाजी राहिली आहे, हल्ला चढवलाय गोलंदाजावरती. आतापर्यंत गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय सूरज टू सूरज. बॅटिंग अतिशय चांगली केली पहिल्या मॅच मध्ये 40 धावल्या, इथून या मॅच मध्ये चांगला खेळला. अशा धावा बनवत राहिला तर नक्कीच सिरीज बॅट्समन होऊ शकतो तो सूरज टीम आपल्याला पाहायला मिळतोय
इकडे लावलं ते इकडे मारणार.
अमरक संघाचा. धावसंख्या धावफलकावरती 9 आणि स्कोरबोर्ड. स्पीड अप घ्या,
तिथं अपलोड करताय.
आणि ही झेल फार इम्पॉर्टंट आहे, हा कॅच फार इम्पॉर्टंट आहे. मासा गळाला लागला, महत्वाचा विकेट, महत्वाचा मोहरा गळाला लागला. माघारी परतावा लागेल खेळाडूला आणि इथून मिळतीय विकेट आपल्याला जरूर पाहायला मिळते. OUT पंचांचा इशारा आपल्यापर्यंत पोहोचला, फलंदाजाला माघारी परतावं लागतं आणि धावसंख्या धावफलकावरती 9 आणि स्कोर बोर्ड 9च्या घरामध्ये. आणि इथून चेंडू झाले आतापर्यंत 4, 2 टू गो. अजूनही 2 चेंडू शिल्लक आहेत. षटक क्रमांक पहिलं मार्ग असतं गोलंदाजी करत असताना सनी ला आपण जरूर पाहतोय.
आपल्याला एवढ्या लवकर गरम करून काय करू?
स्पीड अप घ्या, वेळेस बंधन करा, वेळ घेऊ नका. धावसंख्या धावफलकावरती 9च्या घरामध्ये, लक्ष 34चा. वा काय चेंडू आहे, टप्पा पडल्यानंतर समजला नाहीये, निघून गेला. सागर 9 सेकंडला वाट पाहतो सागर, कारण सागरची फलंदाजी आहे ना अतिशय चांगली आहे. चांगले फटके त्याच्या बॅटमधून आपण नक्कीच पाहतो. तो सागर आपल्याला 9 सेकंडला पाहायला मिळतो. सनी बॉलिंग मार्कवरती आपल्याला पाहायला मिळेल, बॉलिंग ट्रॅक वरती चेंडू झाले 5. पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅक वरती गोलंदाज CR. इथून आपल्याला पाहायला मिळतं षटक क्रमांक इथून
हा बॉल मारला खेळ.
धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळेल. धावफलक 13च्या घरामध्ये षटक क्रमांक इथून पहिलं संपलं.
13.
पहिल्या षटकामध्ये धावा आला 13. लक्ष या मॅच मध्ये आहे, मात्र
अरे ते हँग झालाय.
स्पीड अप घ्या, वेळेस बंधन करणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. 12 बॉल 21 ची गरज अजूनही मॅच संपली नाहीये. 12 बॉल 21 जास्त नाहीये. स्पीड अप घ्या, पण जास्त वेळ घ्यायला लावू नका, कारण आपण बघतोय 12 वाजले, अजून आपल्याला यानंतर अजून 8 मॅच 7 मॅच कव्हर करायचे.
बॅट्समन कोण आहे? बॅट्समन
सागर आणि अक्की.
12 बॉल 21. आणि हो, वाट पाहत होता स्ट्राईक मला कधी मिळतीये आणि मी यासाठी आलो. आणि लखन आणि लांगांशा मधून चेंडू निघून जाईल सीमारेषेबाहेर. षटकार. अजून देखील वाद थांबला नाहीये. काय बॅटिंग आहे, लाजवाब बॅटिंग आहे, नजाकत पाहण्याजोगा, अफलातून क्लासिकल स्ट्रोक. कौतुक करायला या खेळाडूचं नक्कीच आपण बघतोय ना, काय फटकेबाजी आहे, लाजवाब फटकेबाजी आहे फलंदाजाची. हा चेंडू टप्पा पडल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतोय लेग बायचा इशारा, एक सिंगल मिळते. पंचांचा इशारा आपल्यापर्यंत पोहोचला. मॅच मध्ये आता मात्र 10 बॉल 14 वरती मॅच आली आहे. समीकरण सोपं करून ठेवलं सागरने. आंब्रग संघ म्हटलं ना, अर्थातच इथे देखील चांगला खेळ राहिला. इथून बक्षीस पात्रामध्ये जाईल जर इथे फटकेबाजी चांगली राहिली तर अजून. आणि हो, का नाही जाणार, मी सागर आहे, जातो स्टेप आउट होऊन चेंडू सीमारेषे बाहेर, मस्तक पे दस्तक फिरकावून दिला. बिग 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 षटकार. It is क ब क मिळतील धावा 6. काय फटका होता, पाहण्याजोगा फटका होता. आणि हा चेंडू जातोय निघून, सांगतोय मी रुकेगा नाही साला, झुकेगा नाही, ठोकेगा. आणि इथून येतोय षटकार. आणि सगळीकडे साधं सोपं सरळ करून ठेवलं. 9 बॉल 8 ह्या मॅच मध्ये आता बनवायच्या 9 चेंडू 8 धावा, एक मोठा फटका देईल चटका टीम आंब्रुळे संघाला. आणि हो, क्षेत्ररक्षक आहे शंकर आणि झेल ड्रॉप केला आणि झेल अशा खेळाडूचा सोडला. आणि इथून आपल्याला पाहायला मिळतं चुकीला माफी नाहीये, चेंडू सीमारेषा पार जाईल चौकार. आता पुन्हा एकदा मॅच बदलली आहे. रिप्ले मध्ये आपण पाहतोय चेंडू झेल घ्यायचा होता, झेल सागरचा सोडला, मॅच सोडली टीम आंब्रुळे संघाने पूर्णपणे. कारण माहिती आहे हा मासा गळ्याला लागला असता तर कुठेतरी धावा थांबल्या असत्या, मात्र नाही, थांबणार नाहीये. आणि थोडासा अडथळा गोलंदाजीमध्ये आला. आता समीकरण 8 बॉल 4 ची गरज आपल्याला पाहायला मिळते. 8 चेंडू 4 धावा या मॅच मध्ये बनवायचे आहेत. साधं सोपं समीकरण या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि जो जिंकेल तो बक्षीस पात्रामध्ये जाणार आहे. हो, कॅच आहे, पकडायची आहे, झेल इम्पॉर्टंट आणि हो टिपलाय झेल आपण पाहतोय तिथे. आणि इथे सागरची खेळी समाप्त. आवडली असेल बॅटिंग तर मॅच मध्ये टाळ्या वाजवायच्या, खरंच कौतुक करेल. मॅच मध्ये आणून ठेवलं या खेळाडूने. आता मात्र साधं ते सोपं समीकरण पार करायचं आहे, ते मात्र 7 बॉल आणि 4 ची गरज आहे.
7 बॉल 4 ची गरज. हा चेंडू टप्पा पडल्यानंतर फार वेगाने गेला, मात्र वाईट आहे, फार असं बाहेर आला. बॅटने धावा येत आहेत, तिथून गोलंदाज देखील धावा देण्याचं काम करतोय. थोडीशी गोलंदाजी खराब राहिली, रोहितची गोलंदाजी चांगली राहिली असते तर मेन दोन मोठे फटके दिले, एक चौकार आला तिथे मॅच पूर्णपणे टीम अमरकच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळाली गेली.
बॅट्समॅनचं नाव काय आहे?
हा देखील फलंदाज आउट होतोय स्वतःच्या फॉलोथ्रो मध्ये रिझल्ट टिपला. समीकरण बदललं, 6 बॉल 4 ची गरज आहे. जर षटकार आले नसते तर मॅच थोडीशी लास्टच्या टप्प्याला बघण्यासारखी झाली असती. 6 बॉल आणि 3 ची गरज या मॅच मध्ये. लक्ष आहे की नाही बघत होतो, आणि नक्कीच लक्ष सर्वांचं आहे आपल्याला पाहायला मिळतंय. आता मात्र या मॅच मध्ये 6 बॉल 3 धावांची गरज. त्यांचा जो आता वाईट होता पण तो प्लस 2 आहे त्या बदल, मग ते आता फक्त 2 करायचे, 6 बॉल 2 करायचे, 6 बॉल 2. ओके, 6 चेंडू 2 धावांची गरज. स्पीड अप घ्या, वेळेचं बंधन करणं फार गरजेचं आहे. 6 बॉल 2 मॅच मध्ये बनवायचे. स्पीड अप घ्या, वेळेचं बंधन करायचं या मॅच मध्ये. 6 बॉल 2, गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज.
बोल ना. नाही, एक पाहिजे काय तो. मग जाऊ दे, दोन पाहिजे. मग कुठे गेलाय तू? आणि बरोबर नो बॉल.
नो चेंडू आहे, पंचांचा इशारा आणि इथे मॅच नो. आता फक्त एक पाहिजे, हे लक्षात घ्या, जास्त वेळ घेऊ नका. नेक्स्ट मॅच टॉस झाला, टीम नाटोशीची बॅटिंग आहे, टीम आपल्याला पाहायला मिळेल अमरक दत्तावाड यांच्या मात्र आपल्याला पाहायला मिळतं. लक्षात घ्या, लगेच इथून मॅच फिनिश षटकाराने केली आहे. बॅट्समन आपल्याला पाहायला मिळतोय, नाव आहे खेळाडूचं, तो मात्र आकाशच्या बॅटमधून गोलंदाजी देखील ऑलराऊंडर थांबणार नाहीये. संघ बक्षीस पात्रामध्ये झालाय दाखल. टाळ्या वाजवायच्या संघासाठी, अतिशय चांगलं क्रिकेट खेळलं आणि काल आटवली आणि आज आपल्याला पाहायला मिळतोय तो संघ मात्र अमरक.
आमरा.
दोन संघ बक्षीस पात्रामध्ये गेलेत आणि ह्या गटामधून कोणता संघ निघणार हे आज आपण संध्याकाळपर्यंत जरूर पाहणार आहोत.